जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला दरवर्षी कोकणातून हापूस आंब्याच्या पेट्या यायला सुरुवात होते. मात्र यावर्षी वातावरणात झालेला बदल व खराब हवामानाचा फटका आंबा पिकाला बसला व त्यामुळे यावर्षी हापूस बाजारात उशिरा येणार असल्याचे सांगण्यात आले. मात्र यावर्षी हापूस आंब्याला मागे टाकत कोकणातील देवगडमधून केसर आंब्याची पहिली पेटी आज सोमवारी वाशीतील फळ बाजारात दाखल झाली. ND. Pansare and sons यांच्याकडे ही पेटी दाखल झाली. त्यानंतर या आंब्याच्या पेटीची विधिवत पूजा करण्यात आली. देवगड तालुक्यातील वाघोटनमधील शेतकरी शकील मुल्ला यांच्या बागेतून आंबा हंगामातील केशर आंब्याची पहिली 5 डझनाची पेटी आज फळ बाजारात दाखल झाली आहे.
हंगाम आहे आंब्याचा, त्याचा आज आपल्या मुंबई मार्केटला पहिल्यांदाच आंब्याची पेटी आलेली आहे. वर्षाला आपण जर गेल्या 10 वर्षाचा इतिहास बघितला तर हापूस आंब्याने कोकणातल्या आंब्याचा मुहूर्त हंगामाचा मुहूर्त होत असतो, परंतु यंदा केशर ह्या जातीनं यंदा त्याचा मुहूर्त झालेला आहे. वाघोटनमधले एक शकील मुल्ला नावाचे प्रगतिशील शेतकरी आहेत देवगड तालुक्यातले, त्यांनी आज ही आंब्याची पेटी पाठवलेली आहे आणि येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये त्यांच्याकडे जवळजवळ अशा 10 ते 15 पेट्या आहेत, त्या आता येत्या 8 दिवसामध्ये त्या सुद्धा पेट्या मार्केटमध्ये विक्रीला येतील. आणि यंदा जर हंगामाचा जर आपण विचार केला यंदा कोकणातल्या हंगामाचा, तर गेल्या वर्षी जवळजवळ 90 दिवस शेतकऱ्यांना हंगाम मिळाला होता, परंतु यंदा तो 60 दिवसाचा हंगाम मिळणार आहे. कारण यंदा पाऊस जवळजवळ नोव्हेंबर महिन्यापर्यंत पाऊस पडत असल्यामुळे यंदा आंब्याचा हंगाम जो आहे तो उशिरा चालू होणार आहे. म्हणजे 15 ते 20 मार्च नंतरच खरा आंबा हंगाम हा सुरू होणार आहे. परंतु सुरुवातीला काही काही शेतकऱ्यांकडे कोणाकडे 10 पेट्या, कोणाकडे 15 पेट्या, कोणाकडे 20 पेट्या, अशा ह्या ज्या पेट्या आहेत हे येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये मुंबई मार्केटला यायला सुरू होतील. परंतु खरा जो हंगाम आहे तो 15 ते 20 मार्च नंतरच यंदा खरा हंगाम चालू होणार आहे.
किती रेट आहे सध्या 5 पेटी?
आता आज एक 5 डझनाची जी केसरची पेटी आलेली आहे तिचा अंदाजे रेट 15 ते 16 हजार रुपयाने पेटी विक्रीला गिरायक भाव भरेल असा आमचा अंदाज आहे. आणि मग जो काय भाव नक्की होईल तो आम्ही शेतकऱ्यांना लगेच त्वरित कळवून टाकू.